कसबा गणपतीकडून सरळ तांबट आळीकडे चालत गेल्यास तिथे पूर्वी धडफळ्यांची घरे होती आणि तिथेच भला मोठा सरदार शितोळ्यांचा वाडाही होता. आता जुना वाडा मोडून हा वाडा नंतर नव्याने बांधला. शिवकाळा आधीपासूनच शितोळे घराणे प्रसिद्ध होते. कसब्याच्या जवळपासच्या सर्व जमिनी शितोळ्यांच्या होत्या. राजकीय मानापेक्षा देशमुखीचा मान हा मोठा होता. या देशमुखांच्या पदरी फौज पायदळ होते. जवळजवळ 1200 वर्षांपेक्षाही अधिक काळ पुण्याची देशमुखी या शितोळे घराण्याकडे होती. शनिवारवाड्याच्या बांधकामावेळी शितोळ्यांची बरीच जमीन पेशव्यांनी वस्तीसाठी घेतली. त्या बदल्यात बाणेर व पुनावळे ही गावे शितोळ्यांना बहाल करण्यात आली. शितोळे हे शिसोदिया रजपुतांचे वंशज असून त्यांचे पूर्वज दख्खनीत आल्यानंतर शितोळे म्हणून ओळखले जाऊ लागले. सातभाई शितोळे, नाईक शितोळे, नरसिंगराव शितोळे या घराण्याच्या शाखा आहेत. या घराण्याच्या प्रमुखाला नरसिंगराव हा किताब देण्याची प्रथा होती. या घराण्याचा इतिहास फार मोठा आहे. सातव्या पिढीतील कृष्णराव व त्यांचे चिरंजीव सिधोजीराव व प्रल्हाद हे नरसिंह भवनात राहत. धडफळेवाड्यापासून ते कसबा गणपतीपर्यंत असलेल्या जागेत कृष्णरावांच्या वडिलांनी नरसिंह भवनाची उभारणी केली. ग्वाल्हेर वगैरे ठिकाणी असलेल्या वाड्यांच्या धर्तीवर इथेही दगडी बांधकामाने सुरुवात केली. कालोघात जुने बांधकाम नष्ट झाले. नवीन वाड्याच्या मागील बाजूस आजही जुनी तटभिंत पाहायला मिळते. जुन्या वाड्याच्या काहीच खुणा आता शिल्लक आहेत. शिवाजी महाराजांच्या पूर्वीपासून असलेला हा वाडा कालांतराने पडला. नंतरही वाड्याचे बांधकाम उभे केले. याच भव्य वास्तूत संत तुकाराम महाराजांनी कीर्तन केले होते, तर शाहीर होनाजी बाळाने कवनीही गायली होती. शितोळ्यांचे कुलदैवत नृसिंह. पानिपतला लढाईवर जाण्याआधी शितोळ्यांच्या वंशजातील एका पुरुषाला तबेल्याच्या घोड्यांच्या टापाखाली मी आहे असा दृष्टांत झाला. ही मूर्ती पंचधातूंची होती. तिला हिरा माणकांचे दागिने होते. ही मूर्ती त्यानंतर चोरीला गेली होती. वाड्यात नृसिंह मंदिर आजही पाहायला मिळते. दर नृसिंह जयंतीला त्याचा उत्सव केला जातो.